आपण जेव्हा लहान मुलांना भेटतो त्यांना आपण आशीर्वाद काय देतो की छत्रपती शिवाजी महाराजांसारखा तू पराक्रमी हो, असं त्या मुलाला तिथं सांगतो. म्हणजे महाराजांची प्रेरणा घेऊन तू असं काहीतरी कर की तुझी चर्चा लोकांमध्ये तिथं झाली पाहिजे. त्याच्याच बरोबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा विचारवंत हो, असं आपण लहान मुलांना सांगतो. म्हणजे आपण तुलना कोणाशी करत नसतो, आपण फक्त प्रेरणा घ्या असं त्या ठिकाणी सांगत असतो. कालचं भाषण परब साहेबांचं आपण जर ऐकलं तर त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की जसं छत्रपती संभाजी राजांवर अन्याय झाला, ज्या पद्धतीने त्यांच्यावर त्या ठिकाणी आघात केला गेला, तरी सुद्धा त्यांनी विचार सोडले नाही, धर्म सोडला नाही, म्हणजे विचाराशी ते पक्के राहिले. आणि आपल्या सर्वांचा जो विचार आहे तो कोणाच्या विचारातून प्रेरित आहे, तर सर्व महामानवांच्या विचारातून प्रेरित आहे. म्हणून जेव्हा केव्हा महामानवांच्या विरोधात जर कुणी काय बोललं तर आमच्या पक्षाचा असू नाही तर कोणाच्याही, आम्ही त्याचा विरोध त्या ठिकाणी केलाय. आणि मग आपण त्या विचारातून जेव्हा प्रेरणा घेतो, जेव्हा विचाराला आघात केला जातो, एका विचाराला आघात करत असताना राजकीय दृष्टिकोनातून जर पक्ष फोडला जात असेल, विचार तोडले जात असतील, जर राजकारण तिथं समाजकारण पैसा कुठं आला नाही पाहिजे, पैसा देऊन आमदार फोडले जात असेल तर विचाराला आघात होतो. आणि ते बोलत असताना, त्या विचारावर बोलत असताना ते जे काय प्रकरण त्यावेळेस पक्ष फोडण्याचं घडलं होतं, त्यांच्यावर जो काही ईडीची कारवाई, इतर कारवाई झाल्या होत्या, म्हणजे त्यांच्यावर आघात झाला तरी परब साहेबांनी विचार सोडला नाही, असं ते काहीतरी सांगण्याचा प्रयत्न तिथं करत होते. पण भाजपला दुसरं काय राहिलं नाही, एखाद्या मुद्द्याला राजकीय दृष्टिकोनातून वळवायचं, आंदोलन करत राहायचं. म्हणजे सरकार तुमचं, आंदोलन तुम्ही करणार, म्हणजे महत्वपूर्ण विषयावर लक्ष कोणाचं जाऊ नये, जो भ्रष्टाचार या सरकारमध्ये चाललाय त्याच्याबद्दल कुणी बोलू नये म्हणून पायऱ्यांवर सत्ताधारी येऊन तिथं गोंधळ घालतात. तसंच एखादा महत्वाचा सूर्यवंशी परिवाराला न्याय द्यावा, नाहीतर धनगर समाजाला ज्या पोराला तिथं जालन्यामध्ये हाणामारी झाली त्याला न्याय मिळावा, देशमुख परिवाराला न्याय मिळावा, म्हणून चर्चा अतिशय महत्वाची चालत असताना तिथं सुद्धा आंदोलन कोण करतंय तर सत्ताधारी त्या ठिकाणी करतात, म्हणजे त्यांना त्याच्यावर चर्चाच करायची नाही, त्याचाच हा प्रकार आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.